नमस्कार विदर्भवासियांनो, आपल्या आवडत्या Vidarbha Monsoon या यूट्यूब चॅनलमध्ये आज पुन्हा एकदा आपले खूप खूप स्वागत आहे. तर आज सोमवार दिनांक तीस सप्टेंबर, मी प्रदीप राऊत, हवामान अभ्यासक. तर आपण जाणून घेणार आहोत की पुढचे किमान आठवडाभर विदर्भातील पावसाची नेमकी परिस्थिती कशी राहणार आहे, सोबतच पुढच्या पंधरा दिवसापर्यंत विदर्भात नेमक्या काय काय घडामोडी घडू शकते हेही जाणून घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी एक अतिशय महत्त्वाची घटना आपण जाणून घेणार आहोत, ती म्हणजे विदर्भात पहिल्यांदाच विदर्भाच्या अनेक भागामध्ये भूकंपाचे धक्के जाणवले आहे. आज दुपारी दीड वाजताच्या सुमारासच अमरावती जिल्ह्यातील जो धारणी परिसर आहे, विशेषतः सातपुड्यालगतचा जो मेळघाट परिसर आहे, तर या मेळघाट परिसरातलं जे खटकाली आमझरी जे आहे हा जो भाग आहे, खटकली आमझरी हा जो भाग आहे चिखलदरा तालुक्यातला, तर इथे भूकंपाचं केंद्रबिंदू होता आणि जवळपास चार पॉईंट दोन रिश्टर स्केलवर हा भूकंप घडला. त्यामुळं धारणी आणि चिखलदरा भागातील अनेक घ घरांना तडे गेले, काही ठिकाणी अनेक ठिकाणी हादरे बसले. तर हा जो भूकंपाचा जी तीव्रता होती ही तीव्रता जवळपास चिखलदऱ्यापासून नव्वद शंभर किलोमीटर असणाऱ्या अमरावती शहरापर्यंत जाणवली. अमरावतीच्या अनेक भागात कंपनं जाणवल्याची नागरिकांचं म्हणणं आहे. तर अशा पद्धतीचा हा भूकंप अमरावती जिल्ह्यात पहिल्यांदाच चार पॉईंट दोन रिक्टर स्केलवर जाणवलेला आहे. वर्षभरापूर्वी जवळपास मेळघाट आणि धारणीच्या भागात भूगर्भामध्ये काही हालचाली होत असल्याच्या तक्रारी तेव्हा नागरिकांनी केल्या होत्या, परंतु दुर्दैवानं प्रशासनानं फार काही तिकडे लक्ष दिलं नाही. परिणामी आज पुन्हा एकदा निसर्गानं त्याच ठिकाणी त्याच भागामध्ये भूकंपाचे धक्के दिले आहे. त्यामुळे पुढच्या काळात विदर्भातील नागरिकांनी सजग आणि सावध राहणं गरजेचं आहे. तर आता आपण बघू की नेमकी पुढच्या आठवडाभर पुन्हा त्या पुढच्या काळात विदर्भातील नेमकी पावसाची परिस्थिती कशी राहणार आहे. कारण की अनेक जणांनी सांगितलं आहे आणि अनेक ठिकाणी आपण ऐकलं असेल की पाऊस हा परतीचा सुरू झालेला आहे, परंतु अद्यापही आपण त्याबाबत असं म्हणू शकणार नाही. राजस्थान आणि त्या भागातून जरी पाऊस परतीला लागला असला, परंतु अद्यापही काही ज्या काही हालचाली होत आहे समुद्रामध्ये, त्यामुळं परतीचा पाऊस अद्याप सुरू झालेला नाही. विदर्भात तर निश्चितपणे नाही. आणि हा जो काही पाऊस परतीचा सुरू होईल तर त्याला वेळ आहे अजून, आणि पुढच्या काळात आठवडाभरानंतर पुन्हा एकदा विदर्भात पावसाला सुरुवात होऊ शकते जवळपास नऊ दहा तारखेनंतर, आणि नऊ दहा तारखेनंतर ते जवळपास तेरा चौदा तारखेपर्यंत म्हणजे तेरा चौदा ऑक्टोबरपर्यंत पुन्हा एकदा विदर्भात पावसाचं आगमन होऊ शकते अशी स्थिती आहे. परवापासून पाऊस विदर्भातला थांबला आहे आणि पुढचे काही दिवस म्हणजे किमान पाच सहा तारखेपर्यंत निश्चितपणे विदर्भात आठवडाभर आता पाऊस नाही आहे. त्यामुळं जी काही पिकं काढणीला आली असती, विशेषतः सोयाबीन असेल किंवा अन्य पिकं असेल, कापूस असेल, तर या सर्व शेतकऱ्यांनी आपापली पिकं तातडीनं काढून घ्यावी. आणि ज्यांची पिकं काढायला वेळ असेल तर त्यांच्या माहितीसाठी सांगतो की जवळपास दहा ते पंधरा तारखेपर्यंत जोरदार पावसाची स्थिती विदर्भात निर्माण होऊ शकते. अर्थात पुढील हालचाली काय होते, कारण हा फार पुढचा अंदाज आहे आणि तसे संकेत मिळत आहे की समुद्राच्या दोन्ही बाजूने एक वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे, म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालचा सागर, तर ती वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे दहा अकरा तारखेच्या सुमारास. आणि ही परिस्थिती जर भारताकडे सरकली तर ती विदर्भावर येण्याची शक्यता आहे आणि त्याच्याच परिणामी जवळपास नऊ दहा तारखेच्या पुढे जवळपास पंधरा तारखेपर्यंत विदर्भात मोठा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर आता आपण बघू नेमकं की ही पावसाची आणि परिस्थिती पुढची विदर्भातली काही दिवसाची कशी राहणार आहे. तर सध्याची जर I am डीने प्रसारित केलेली ही सॅटेलाईट इमेज जर आपण बघितली तर आपण बघतो की जवळपास विदर्भ आणि महाराष्ट्रात सध्या वातावरण पूर्णपणे निरभ्र आहे आणि कुठेही पावसाची शक्यता सध्या तरी दिसत नाही. परंतु पुढच्या काळात हा जो काही म्हणजे ही परिस्थिती जी आहे ही राहणार आहे जवळपास एक पाच सहा तारखेपर्यंत. तर पाच सहा तारखेच्या दरम्यान काही थोडाफार पाऊस पश्चिम विदर्भातील अकोला, बुलढाणा, यवतमाळसोबतच चंद्रपूर वगैरे या भागात हलका पाऊस होऊ शकतो काही प्रमाणात, स तो पाच आणि सहा तारखेच्या दरम्यान होऊ शकतो. कदाचित त्याला अपवादही निर्माण होईल, परंतु हा पाऊस पाच आणि सहा तारखेला थोड्याफार प्रमाणात होऊ शकतो. त्यानंतर पुन्हा नऊ दहा तारखेपर्यंत विदर्भात कुठेही पाऊस राहणार नाही. परंतु दहा तारखेनंतर मात्र समुद्राच्या या दोन्ही भागामध्ये म्हणजे इकडे अरबी स अरबी समुद्र आणि इकडे बंगालच्या सागरात एक वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे. अर्थात ही जी काही वादळी परिस्थिती आहे अरबी समुद्राची ही कदाचित येमन या भागात जाऊ शकते, परंतु इथे जी काही बंगालच्या सागरात परिस्थिती निर्माण होणार आहे वादळी, तर ही या भागात अशी सरकू शकते, तर ती विदर्भाला येऊ शकते बारा तारखेपर्यंत. आणि त्यामुळं अकरा बारा तारखेनंतर विदर्भाच्या अनेक भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो अशी सध्याची शक्यता आहे. अर्थात वातावरण बदलू शकते, त्यात काही बदल झाला आम्ही सांगू, परंतु सध्याच्या परिस्थितीनुसार अकरा तारखेनंतर विदर्भाच्या अनेक भागात मोठा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. तर आपण बघू शकतो की जवळपास दहा तारखेनंतर समुद्राच्या या दोन्ही भागात वादळी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये अरबी समुद्राच्या भागातही होऊ शकते, सोबतच इकडे बंगालच्या सागरातही ही वादळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. अर्थात ही वादळी परिस्थिती इकडे यमन वगैरे या भागात जाऊ शकते, त्यामुळे याचा काही फार परिणाम होणार नाही. परंतु बंगालच्या सागरात जी काही वादळी परिस्थिती निर्माण होत आहे तर त्याचा थेट परिणाम आपण बघतो की मध्य प्रदेशापासून तर इकडे विदर्भ, महाराष्ट्र या सर्व भागात होऊ शकते. आणि जवळपास दहा तारखेच्या पुढे या भागात पुढचे पाच चार ते पाच दिवस हा जोरात पाऊस पडू शकतो, मोठा पाऊस होऊ शकतो विदर्भाच्या अनेक भागामध्ये आणि तो अतिशय वादळी स्वरूपाचा राहील. त्यामुळं यापुढं ज्यांची पिकं काढणीला आली असेल सोयाबीनची तर त्यांनी दहा तारखेच्या आत शक्यतोवर काढून घ्यावी, कारण की दहा तारखेच्या पुढं विदर्भात मोठा पाऊस होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी पाच सहा तारखेलाही आपण बघतो की विदर्भाच्या हा जो पर भाग आहे, विशेषतः म्हणजे बुलढाणा असेल, त्यासोबतच अकोला आहे, त्यानंतर यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर, गडचिरोली या भागात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाच आणि सहा तारखेलाही होऊ शकतो. आणि दहा तारखेनंतर मात्र आपण बघतो आहे की दहा तारखेनंतर संपूर्ण विदर्भाच्या भागामध्ये मोठा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. आणि या पावसापासून विशेषतः सोयाबीन उत्पादकांनी सावध राहणं गरजेचं आहे. ज्यांची सोयाबीन दहा तारखेनंतर निघतील तर त्यांनी ती पंधरा तारखेपर्यंत तरी किमान काढू नये. जे काही करायचं ते पंधरा तारखेनंतर आपल्याला करावं लागेल, कारण का पंधरा तारखेपर्यंत विदर्भात पाच दिवस पाऊस पडू शकतो. म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर नवरात्रीच्या पुढेही विदर्भात पावसाची शक्यता अजूनही कायम आहे. म्हणजे याचाच अर्थ आजपासून पुढचे आठवडाभर विदर्भात फार काही पाऊस राहणार नाही. पाच सहा तारखेला थोडाफार पाऊस होऊ शकतो, परंतु जवळपास दहा तारखेपर्यंत फार मोठा पाऊस विदर्भात आता होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची पिकं काढणीला आली असेल त्यांनी ते तातडीनं काढून घ्यावी, कारण की दहा तारखेनंतर मोठा पाऊस विदर्भात होऊ शकतो दहा ते पंधरा तारखेच्या दरम्यान. तर ही शक्यता गृहीत धरून शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं नियोजन करावं, सर्वसामान्यांनी त्या पद्धतीनं आपल्या कामाचं नियोजन करावं, एवढंच या निमित्तानं सांगतो. वातावरणात काही बदल झाला, पाऊस लांबला किंवा आणखी काही जर विशेष घडलं तर आम्ही निश्चितपणे आपल्यापर्यंत येऊ. तोपर्यंत आजच्या भागात येथेच थांबतो. पुन्हा एकदा नवीन माहितीसह नवीन भागात भेटू. तोपर्यंत आपण आम्हाला रजा द्यावी. नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय विदर्भ.